नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातम्या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे raj thackeray मातोश्रीवर, शिवसेना राजभवनावर का? शिवसेना नेते राजभवनावर गेले, राज्यपालांची त्यांनी भेट घेतली आणि जे काही पत्र दिलं त्यात असं होतं की जे काही मंत्री आहेत, कोणी वाचाळवीर मंत्री आहे, कोणी घोटाळा केल्याचा आरोप होतोय, कोणी काय बोललंय आणि कोणी अगदी शेतकरी शासन भिकारी असे सगळे शब्द वापरलेत. विशेषतः शिंदेचेही मंत्री आहेत, त्यात योगेश कदम असतील, शिरसाट असतील, या दोघांवरही गंभीर आरोप झाले. याच मंत्र्यांविरोधात पत्र देण्याचं किंवा आपण म्हणू शकतो तक्रार देण्यासाठी राजभवनावर शिवसेना नेते आमदार काही गेले होते. दुसरीकडे raj thackeray uddhav thackeray जवळ येत आहेत. उद्धव ठाकरेंच्या बर्थडेसाठी raj thackeray मातोश्रीवर गेले. खूप दिवसांनी, खूप वर्षांनी म्हटलं तरी आपण पाहू शकतो की दोघे भाऊ मातोश्रीवर एकत्र आले. त्या दोघांची भेट झाली, त्यानंतर ते दोघांमध्ये चर्चाही खूप झाली. राजकीय चर्चा असेल, कौटुंबिक चर्चा असेल. राजकीय चर्चा आमच्यासाठी आहे कारण की पुढे जाऊन ते एकत्र येतात की नाही, निवडणूक लढवतात की नाही, या दृष्टीने आम्ही माध्यमं किंवा तुम्हीही प्रेक्षक म्हणून ते लक्ष देता. कौटुंबिक चर्चा मात्र ते कुटुंबातच राहते किंवा त्या जवळच्या लोकांना, नेत्यांना ती कौटुंबिक चर्चा हवी असते. पण राजकीय चर्चा ही आहे की ते दोघे एकत्र येतात का? दुसरीकडे नेते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. अगदी आत्ताच काही तासांपूर्वी आदित्य ठाकरे धारावीमध्ये गेले होते. अगदी गल्लीबोळात जाऊन ते पाहणी करतायत, सगळ्या गोष्टी करतायत. त्यामुळे आता मिशन मुंबई कुठेतरी सुरू झाले का? एकीकडे नेते जाऊन शिंदेच्या मंत्र्यांच्या तक्रारी करतायत, त्यामुळे शिंदेना टार्गेट करणं, दुसरीकडे दोन भाऊ एकत्र येऊन ताकद वाढवणं, तिसरीकडे रस्त्यावर उतरून आदित्य ठाकरे किंवा इतर नेते कामाला लागणं. सर, काय वाटतंय, raj thackeray मातोश्रीवर जात आहेत, शिवसेनेचे नेते म्हणजे ठाकरेंचे नेते दुसऱ्या शिवसेनेच्या म्हणजे शिंदेच्या नेत्यांविरोधात तक्रार घेऊन जात आहेत, हे सगळं जे सुरू आहे नक्की राजकारणात काय सुरू आहे?
अश्विन, दोन तीन गोष्टी अगदी स्पष्ट दिसत आहेत की भाजपला आणि शिंदे सेनेला हे माहीत झालेलं आहे की raj thackeray हे त्यांच्या ऐकण्यातले नाही आहेत किंवा raj thackeray यांना मातोश्री जवळ जाण्यापासून आपण रोखू शकत नाही किंवा दोन भाऊ हे राजकीयदृष्ट्या सुद्धा एकत्र येऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये अल्टरनेट काय? अशा परिस्थितीमध्ये अल्टरनेट हा आहे की भाजपला जिची पक्ष संघटना ही भक्कम आहे, अगदी मुंबईपासून ते इतर कोणत्याही भागामध्ये राज्यातल्या, आज जिथं त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत, ठिकठिकाणी आज तुम्हाला माहिती आहे की 4.5-5 वर्ष होतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही आहे किंवा प्रशासक राज असल्यामुळे ज्याचं सरकार आहे ज्या महायुतीचं, त्यांच्यामार्फत जो निधी चाललेला आहे तर त्याचाही एक फायदा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होणार आहे. अशा वेळेस मुंबई हा विषय आहे जिथे दोन भाऊ एकत्र आले तर भाजपला तगडं आव्हान मिळत आहे आणि म्हणून मग भाजप एखाद्या वेळेस मुंबईमध्ये एकनाथ शिंदेसोबत युती करू शकेल. कारण एकनाथ शिंदेसोबत युती केली तर आणि छुपा समझोता केला तरी, जरी युती नाही झाली तरी मराठी मतांचं विभाजन करण्यासाठी किंवा एकनाथ शिंदेकडे जे 40 माजी नगरसेवक जे 2017 ते 2022 या काळामध्ये मुंबईत नगरसेवक होते आणि प्रशासक राज लागल्यानंतर ते माजी नगरसेवक झाले, त्यातले 40 नगरसेवक एकनाथ शिंदेकडे आले. आणखी काही 20 त्यांच्या रडारवर आहेत जे इतर पक्षांचे असतील किंवा उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे असतील, आत्ता जे आहेत ते पक्षात. सांगायचं हे आहे की जेव्हापासून 5 जुलैपासून विजयी मेळाव्यामध्ये दोन भाऊ एकत्र आले, त्यानंतर आता काल उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या दिवशी raj thackeray मातोश्रीवर गेले. ही जी वाढदिवसाला मातोश्रीवर जाणे जवळपास 12 वर्षानंतर raj thackeray मातोश्रीवर गेले, साहजिकच आहे की महायुतीच्या गोटामध्ये यामुळे एक मेसेज असा गेला आहे की हे जे ऑप्टिक तयार केलं जात आहे की दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यांचे नेते हे सकारात्मक बोलतायत, संजय राऊत असतील किंवा बाळा नांदगावकर असतील, हे पोस्ट करतायत, ट्विट करतायत आणि सांगतायत की सगळं एक आहे. तर याचा विषय असा आहे की raj thackeray हे राजकारणात सिरियस आहेत. त्यांना आगामी मुंबई महापालिकेची आणि इतर महापालिकांच्या निवडणुका लढायची आहे आणि जर का ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युती करत असतील तर मुंबईमध्ये खास करून त्याचा मोठा इफेक्ट हा पडणार आहे. आणि साहजिकच भाजप हा मुंबईमध्ये मोठा प्लेअर आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात. आणि जिथे मुंबईमध्ये जरी एकनाथ शिंदेकडं मूळ शिवसेना हा पक्ष गेला असला तरी सुद्धा जे केडर आहे ते केडर बहुतेक मातोश्रीकडे आहे आणि त्याचा फायदा एक गुडविल फॅक्टर हे दोन भाऊ एकत्र आल्याचा हा ठाकरेंना होऊ शकतो. आणि त्यामुळं भाजप हा विचार करते आहे की मुंबईमध्ये मराठी मतांची विभागणी कशी होईल, मुंबईमध्ये मुस्लिम मतांची खास करून विभागणी कशी होईल, कारण त्यातला मराठी बोलणारा मुस्लिम वेगळा, तो जरी ठाकरेंकडे गेला तरी हिंदी भाषिक मुस्लिम जो परप्रांतीय आहे बहुतांशी मुंबईत आलेला आणि तो मतदार आहे, तो तरी आपण शिंदेमार्फत म्हणा किंवा अजित पवारांमार्फत हा मुंबईतून महायुतीकडे घेऊ शकतो. तर त्या दृष्टीनं मुंबईत महायुती एखाद्या वेळेस अजित पवारांना काही नाममात्र जागा, शिंदेंना काही जागा आणि भाजप ह्या नाही म्हटलं तरी 175 पेक्षा जास्त जागा घेऊन लढू शकते. महायुती म्हणून मुंबईत तिन्ही पक्ष एकत्र येऊन कदाचित लढू शकतात. याचं कारण दोन भाऊ एकत्र येतील. आता विषय असा आहे की दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हटल्यावरती साहजिकच ती जास्त गरज दोन भाऊ एकत्र येण्याची ती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आहे. उद्धव ठाकरेंच्या तोंडूनही ते अनेक वेळा आलेलं आहे की आम्ही एक आहोत, आता आम्ही एकत्र येणार आहोत, जवळ आले तो आता काही विभागण्यासाठी नाही, एकत्र राहण्यासाठी. सांगायचं हे आहे की उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे की raj thackeray आले तर मराठी मतं विभागत नाही, ती विभागली जात नाहीत आणि त्यांना त्यासाठी म्हणजे मुंबई महापालिकेवरती पुन्हा एकदा मातोश्रीचा झेंडा रोवला जावा यासाठी राज ठाकरेंची मदत उद्धव ठाकरेंना हवी आहे का? हवीच आहे. पण आता जर का राज ठाकरेंनाही वाटत असेल की उद्धव ठाकरेंची मदत घेतल्याशिवाय आपल्याही पक्षाला उभारी येऊ शकत नाही, कारण आतापर्यंत आपण भाजपला पाहिजे तेव्हा मदत केली, त्यात फारसं काही हासिल झालेलं नाही. तर मग अशा वेळेस आता जिथे दोन भाऊ एकत्र येत आहेत तर त्याच वेळेस दुसरीकडे काय, सत्ताधारी जो पक्ष आहे महायुती, ते सरकार सध्या बॅकफूटवर आहे. कोणत्या कारणामुळे? तर जे मंत्रिमंडळातले मंत्री आहेत ते या न त्या निमित्तानं वादात अडकलेले आहेत. कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, कोणावरती नैतिक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि कोणावरती कुरघोडी करण्याचे आरोप आहेत. आणि यामध्ये नाही म्हटलं तरी 5-6 मंत्री अडकलेले आहेत. त्यातले शिंदेंचे जास्त आहेत, कारण संजय शिरसाटांचं प्रकरण असेल किंवा योगेश कदमांचं प्रकरण असेल, संजय राठोडांचं प्रकरण असेल, ही जी प्रकरणं आहेत. त्याचबरोबर गिरीश महाजनांचं भाजपचं प्रकरण असेल, प्रफुल्ल लोढा यांना जी अटक झालेली आहे आणि ते लोढा विरोधकांच्या हातात जाऊ नये म्हणून ते अटकेत ठेवले जात आहेत अशी जी चर्चा आहे ते. त्याचबरोबर माणिकराव कोकाटे अजित पवारांचे कृषी मंत्री आहेत, माणिकराव कोकाटेंचा राजीनामा हा आज उद्याकडे होईल अशी जोरदार अटकळ बांधली जाते आहे. अशा पार्श्वभूमीवरती सत्ताधारी पक्ष बॅकफुटवर आहे. काल raj thackeray मातोश्रीवर गेले आणि आज दुसऱ्या दिवशी सगळे मातोश्रीच्या जवळचे नेते, मग विरोधी पक्षनेते, विधान परिषदेचे जे मावळते आहेत, अंबादास दानवे असतील, अनिल परब असतील, सुषमा अंधारे सारख्या नेत्या असतील, इतरही नेते असतील, ही सगळी मंडळी आज राजभवनावरती राज्यपाल CP Radhakrishnan यांची वेळ घेऊन गेले आणि त्यांनी एक निवेदनाचं पत्र दिलं ज्यामध्ये 8 मंत्र्यांचे कारनामे आणि त्यांना बडतर्फ करा अशी मागणी घेऊन ते शिष्टमंडळ भेटलं. म्हणजे काय की एन केन प्रकारे उद्धव ठाकरेंची शिवसेना आक्रमक आहे, ती सरकारला जाब मागते आहे आणि अशी प्रकरणं की जी प्रकरणं त्यांनी दोन्ही सभागृहांमध्ये, विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये लावून धरलेली आहेत. आता त्यातला एक फॅक्टर हा सुद्धा आहे की काँग्रेसचे जे आमदार आहेत किंवा नेते आहेत ते एकदम नरम झाले पडलेले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, हे बाहेर पत्रकार परिषद घेत आहेत, पण ते आमदार नसल्यामुळे आणि सभागृहात नसल्यामुळे ते तिथे लंगडे पडतायत आणि त्यांच्या बचावासाठी किंवा त्यांच्या पाठिंब्यासाठी पाहिजे तो सपोर्ट काँग्रेस नेत्यांचा, आमदारांचा मिळाला पाहिजे, तो काँग्रेसचा मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. राहिला प्रश्न शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची ही सातत्य त्यात दिसत नाहीये. मग ते विधिमंडळातही असेल, विधिमंडळाच्या बाहेर असेल, एकटे रोहित पवार तेवढंच पुरती ट्विटरवरनं किंवा एक्सपोस्टवरनं भांडतायत, वेगवेगळी प्रकरणं काढतायत. सांगायचं हे आहे की आत्ता राज्यपालांकडे जे आज शिष्टमंडळ गेलंय त्यामागे एक कारण हे सुद्धा आहे की बहुतेक विषय जे असतात भ्रष्टाचाराचे मंत्र्यांच्या, ते विषय अंजली दमानिया मोठं करतायत. मग एक अशी त्रयस्थ व्यक्ती जी <coughs> आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, ती <coughs> त्रयस्थ व्यक्ती आहे, ती प्रकरणं काढते आणि विरोधी पक्ष नेत्याला जेवढं फुटेज मिळत नाहीये मीडियामध्ये तेवढं अंजली दमानिया यांना मिळत आहे. तेव्हा त्या एवढं कोर्टात जात आहेत, त्या वेगवेगळ्या यंत्रणांकडे भांडतायत, त्या पोलिसांमध्ये जात आहेत, त्या FIR मागतायत. जसं त्यांनी त्या सावली डान्स बारच्या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनकडे FIR मागितला. तर मग अशा वेळेस आपण काय करतो आहोत, तर एक प्रोजेक्शन म्हणजे एकदमच व्हॅक्यूम हा जनतेला दिसू नये आणि म्हणून मग आज अधिवेशन झाल्यावरती पुन्हा राज्यपालांकडं, त्या अधिवेशनात आम्ही हे प्रश्न लावले पण कोणी ऐकलं नाही, आता आम्ही ते तिकडे लावतोय. सांगायचं तात्पर्य असं आहे की उद्धव ठाकरेंनी हे ठरवलेलं दिसतंय की आपली लढाई भाजपशी आहे आणि ती दाखवण्यासाठी भाजपसोबत शिंदे आहेत जे पक्ष तोडून गेलेले आहेत शिवसेना, त्याचबरोबर अजित पवार आहेत ते भाजपसोबत आहेत म्हणून तेही आमच्या विरोधात, म्हणजे महायुतीच्या विरोधात आमचाच पक्ष आहे, बाकीच्या दोन पक्षांचं आम्हाला काही माहिती नाही. आणि उद्या जर का raj thackeray यांची मनसे आमच्याबरोबरच येत असेल तर या बाकीच्या दोन पक्षांना सोडायला आम्ही कमी करणार नाही. आजचं जे शिष्टमंडळ होतं ते पूर्ण शिष्टमंडळ हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं होतं. त्यामध्ये राष्ट्रवादीचा कोणी नेता नाही, त्यामध्ये काँग्रेसचा कोणी नेता नाही, म्हणजे ते महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ नव्हतं. उद्धव ठाकरेंचा पक्ष शिवसेना हा प्रयत्न करतोय की आम्ही इंडिव्हिज्युअल आहोत, आम्ही वेगळे आहोत, आत्ता महाविकास आघाडी आम्हाला तसं काही घेणं देणं नाही. जर का राज ठाकरेंची मनसे उद्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर येत असेल तर मग आम्ही त्यासाठी काँग्रेसचाही त्याग करू आणि शरद पवारांचाही त्याग करू. हे दाखवण्यासाठी, हे सिम्बोलाइज करण्यासाठी आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं किंवा नेत्यांचं शिष्टमंडळ हे राज्यपालांना भेटून त्यांनी राज्यातल्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांची, आमदारांची, म्हणजे जे शिंदे सेनेचे आमदार आहेत जसं की अर्जुन खोतकर, संजय गायकवाड यांच्याही तक्रारी ह्या राज्यपालांकडे केलेल्या आहेत. आणि साहजिकच गृह खात्याच्या अंतर्गतच बहुतेक ह्या तक्रारी असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा एक मेसेज दिलाय की आम्ही राज्यपालांकडेच थेट तक्रार घेऊन गेलेलो आहोत.
याविषयी तक्रार घेऊन जाणारे अंधारे सुद्धा त्यात होत्या, त्या काय म्हणाल्या?
आमचा राजीनामा क्रम जो प्रथम प्राधान्याने आहे तो आहे मंत्री योगेश कदम, मंत्री गिरीश महाजन, कारण हनी ट्रॅप आणि या सगळ्या संदर्भात वारंवार त्यांचं नाव येतंय, तर ते काय येतंय ते त्याचं स्पष्टीकरण अजून मिळत नाही. नेमकं काय त्याची चौकशी झाली पाहिजे, निष्पक्ष झाली पाहिजे. सो मंत्री योगेश कदम, मंत्री गिरीश महाजन, मंत्री संजय शिरसाट, मंत्री माणिकराव कोकाटे, मंत्री संदीपान भुमरे, मंत्री नितेश राणे या लोकांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही थेट पद्धतीने केलेली आहे.
या प्रकारे योगेश कदम यांची पाठराखण जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस असं त्यांनी काल म्हटलं.
बघा, योगेश कदमांची पाठराखण करताना त्यांच्या वडिलांनी पण पाठराखण केल्याचं मी बघितलं, पण मी ते समजू शकते. आपला तो बबड्या असतो, त्यामुळे बबड्याच्या बाबाला वाटेल की बबड्या वाचला पाहिजे. पण बबड्या आणि बबड्याच्या बाबांनी जी तक्रार बबड्याच्या बाबाचे नेते असणाऱ्या शिंदे साहेबांकडे केली आहे. तर शिंदे साहेबही हे जाणतात की या राज्यामध्ये डान्स बार बंद करण्यासाठी स्वर्गीय RR Patil साहेबांनी काय मेहनत घेतली होती आणि गृहराज्यमंत्री पदाचा एक मोठा मैलाचा दगड त्यांनी रोवून ठेवलेला होता. मात्र आत्ता जे काही चाललंय बबड्या आणि बबड्याचा बाबा, त्यामुळे या दोघांचीही गच्छंती होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी त्या संबंधाने निश्चित गांभीर्याने चर्चा करतील. खरं तर त्यांच्याही खात्याच्या आता मला वाटतं अधिकाऱ्यांच्या चर्चा आणि चौकशा चालू आहेत.
दरोडेखोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? कफन चोर, डांबर चोर, खिचडी चोर, मिठीतला गाळ चोर, अशी किती त्याच्यावर खोटे नाटे. अरे योगेश हा काम करणारा कार्यकर्ता आहे, या ठिकाणी खेडचा विकास करणारा कार्यकर्ता आहे. एक आदर्श आमदार म्हणून तुम्हाला योगेश आपल्याला आमदार म्हणून मिळालेला आहे, त्याच्याकडून शिकलं पाहिजे. तर त्याच्यावर टीका करून तुम्ही त्याचं काम बंद करू शकत नाही. या तुमच्या प्रकरणामध्ये त्याचा काडीचाही संबंध नाही. आणि राजीनाम्याची मागणी करताय. अरे बाबा, तुम्ही काय केलं? दरोडेखोर जर दुसऱ्यांना चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? दरोडेखोर जर दुसऱ्याला चोर म्हणायला लागले तर कसं व्हायचं? कफन चोर, डांबर चोर, खिचडी चोर, मिठीतला गाळ चोर, अशी किती लोक आहे, किती किती कराल. आणि तुम्ही योगेश कदमवर आरोप करताय. मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी शिवसेना आणि हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे.
तर तुम्ही पाहिलं की एकनाथ शिंदे यांनी ठणकावून सांगितलं की योगेश कदम मी तुमच्या सोबत आहे, शिवसेना सोबत आहे. तिकडे सुषमा अंधारे यांनी तक्रार दिली आणि एकनाथ शिंदे आणि बाकीचे जे काही नेते आहेत त्यांना टार्गेट केलेलं आहे. तर काय वाटतंय, शिंदे आता म्हणतात की ठामपणे उभं आहे, शिंदेनाही कळतंय की आता आपले नेते टार्गेट होणं म्हणजे आपल्याला त्यांच्या मागं उभं राहणं गरजेचं आहे का? नंतर अजित पवारांसारखं व्हायला नको की नेते काहीतरी करतायत आणि नंतर राजीनाम्याच्या चर्चा होत आहेत, राजीनामेही घ्यावे लागतायत. काय वाटतं?
एकनाथ शिंदेच्या बाबतीत तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, राईट फ्रॉम the beginning, ज्या दिवशी त्यांनी बंड केले 21 जून 2022 पासून तो जो कॉन्फिडन्स आहे, त्यांना जे जवळून ओळखतात त्या भल्या भल्यांना आश्चर्याचा धक्का बसला की एकनाथ शिंदेकडं कॉन्फिडन्स आहे. आणि तो कॉन्फिडन्स काय आहे की will power त्यांच्यात दिसते की कितीही संकट असू दे, काही असू दे, मला माहिती नाही, माझा मार्ग ठरला आहे, मी वेगळा झालो आहे, माझ्यासोबत जी लोक आहेत त्यांना मला डिफेंड करायचं आहे आणि मी ते डिफेंड त्यांना करून घेऊ शकतो. आणि मी जर का ठरवलं म्हणजे कसं की लक्षात घे, संजय शिरसाट यांचं विट्स हॉटेलच्या संदर्भातलं जे प्रकरण पुढे आलं तेव्हा त्यांनी संजय शिरसाटांना सांगितलं की शिरसाट, तुम्ही जे काही लिलावात 120 कोटीचं हॉटेल तुमच्या मुलांनी आणि त्यामध्ये पत्नी पण दिसते आहे, तुम्ही 65 कोटीला विकत घेताय, तुम्ही सरेंडर करा, त्यातनं बाहेर पडा जर का तुम्हाला तुमचं मंत्रीपद वाचवायचं असेल तर. संजय शिरसाटांनी लगेच ते सरेंडर केलं. का? तर तिथे जर का त्यांनी ते ठाम ठेवलं असतं की नाही माझा मुलगा विकतच घेतोय, तर office of profit, conflict of इंटरेस्टमध्ये ते अडकले असते आणि त्यांचा या मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये कदाचित राजीनामा सुद्धा होऊ शकला असता. मग त्यांनी ते सरेंडर केलं, मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी लावली. आता योगेश कदमांच्या बाबतीतही त्यांच्या वडिलांनी ते हॉटेल चालवायला घेतलं किंवा आईच्या नावे लायसन घेतलं. वास्तविक पाहता रामदास कदम हे राज्याचे विरोधी पक्षनेतेही होते 5 वर्ष आणि मंत्री सुद्धा होते. ते तर पूर्ण ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये अडकले असते. तर तेव्हा जर का ही बाब पुढे आली असती की त्यांच्या पत्नीच्या नावे लायसन आहे, तर आता मुलाच्या नावे असताना आईच्या नावे आहे म्हणून, आणि मुलाची मिळकत उत्पन्न वेगळं आहे, आईची मिळकत उत्पन्न वडिलांसोबत आहे, तेव्हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट हा नियम योगेश कदम यांना लागू होईलच असा नाही. पण जरी परसेप्शन बिल्टअप झालं तर एकनाथ शिंदेंना एवढा कॉन्फिडन्स आहे की जर का त्यांनी सांगितलं रामदास कदम आणि योगेश कदमांना की ते जे लायसन आहे ते तुम्ही सरेंडर करा, सरकार दरबारी जमा करा आणि मग यातनं तुम्ही बाजूला होऊ शकता, तर तसं करण्याची ताकद, तसं सांगण्याची ताकद ही एकनाथ शिंदेची, आणि करून घेणे योगेश कदम आणि रामदास कदम यांच्याकडनं की ते सरेंडर करा आणि विषय संपवून टाका, मुलाचं मंत्रिपद वाचवा आणि तुम्ही तुमचं राजकारण पुढे न्या, आपल्या पक्षाला ती गरज आहे. हा फरक जो आहे ना, हा विल पॉवरचा, इच्छाशक्तीचा फरक हा एकनाथ शिंदेच्या बाबतीत आहे. आणि म्हणून मग ते म्हणतात तुम्ही काय काळजी करू नका, मी वाचवून घेतो. पण आत्ताच्या घडीला जे दिसतंय, it's a battle of perception, ते रिअली मॅटर्स. का तर 20 ऑगस्टला शिवसेनेची सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे, ते शिवसेना कोणाची, आणि तिथनं मग ती लवकर संपवायचा मानस हा आधीच न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती बागची यांच्या खंडपीठाने व्यक्त केलेला आहे. तेव्हा शिवसेना कोणाची हा विषय आता ऐरणीवरती आला असताना जेव्हा raj thackeray काल मातोश्रीवरती भेट देऊन उद्धव ठाकरेंना त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर त्यांनी एक एक्सपोस्ट केली, ट्विट केली आणि त्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असं ते म्हणाले. त्याच्या आधी काय म्हणाले, माझे मोठे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा दिल्या. हे जे raj thackeray म्हणाले आहेत की शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, याचा अर्थ राज ठाकरेंनी कदाचित हा एक मेसेज दिलेला आहे की जेव्हा आम्ही ठाकरेंचे बायोलॉजिकल वारसदार म्हणून एक आहोत तेव्हा पक्ष कोणी नेला, केंद्रीय निवडणूक आयोगानं तुम्हाला दिला वगैरे मला त्यात पडायचं नाही, मला माहिती आहे, कारण त्या पक्षासाठी मी सुद्धा खस्ता खाल्लेला आहे आणि तो एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या आधीपासून खाल्लेला आहे. तेव्हा त्यांनी काल जी लाईन घेतलेली आहे ना, उद्धव ठाकरेंसाठी एकदम उभारी आलेली आहे.
raj thackeray यांनी एक्सपोस्ट करून शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray म्हणणे, याचा अर्थ raj thackeray आणि मनसेच्या लेखी शिवसेना ही मातोश्रीची उद्धव ठाकरेंची आहे असा होतो. आणि ते स्पिरिट घेऊनच आज मग उद्धव ठाकरेंचं शिष्टमंडळ म्हणजे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांचं शिष्टमंडळ राज्यपालांना भेटलंय. हा तो कुल्मिनेटिंग इफेक्ट आहे.
तर नक्कीच या सगळ्या गोष्टी सुरू आहेत, राजकारण सुरू आहे, नेते राज्यपालांना जाऊन भेटतायत, इकडे सुद्धा पाहतोय की दोन भाऊ एकत्र येत आहेत. या सगळ्या घडामोडींमध्ये पुढे जाऊन निवडणुकांमध्ये काय होतं, या सगळ्या जे प्रयत्न केले जात आहेत याला यश येतं का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच दोन भावांचं एकत्र येणं, मंत्र्यांना टार्गेट करणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.